पावसाळा तोंडावर असल्यामुळे पुणे महापालिकेनं रस्ते खोदकामावर आता बंदी घातलेली आहे. महावितरण आणि एम एन जी एल आजपासून खोदकाम बंद करण्याचे आदेश देण्यात आले. तर एकतीस मे पर्यंत सर्व खोदलेले रस्ते पूर्ववत करणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. दरम्यान एक जून ते तीस सप्टेंबरपर्यंत अत्यावश्यक सेवांशिवाय कोणतंही खोदकाम करता येणार नाहीये. मोतीबिंदू शस्त्रक्रियेमध्ये पुणे जिल्हा रुग्णालय अव्वल स्थानी आहे. पुणे औंध जिल्हा रुग्णालयानं एक लाख चौतीस हजार मोतीबिंदू शस्त्रक्रिया करून राज्यामध्ये अव्वल स्थान पटकावलंय. एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये सादर करण्यात आलेल्या अहवालामध्ये पुणे जिल्हा पहिल्या क्रमांकावर आहे. पुणे विमानतळावरून पहिल्यांदाच आंतरराष्ट्रीय मालाची आयात झाली. दक्षिण कोरियातून आलेलं सहासष्ट किलो वजनाचे इलेक्ट्रिक साहित्य कार्गो टर्मिनल मार्फत ट्रान्झिट पद्धतीनं विमानतळावर दाखल झालेलं आहे. दिल्ली मार्गे हा माल पुण्यामधील वाहन क्षेत्रातील एका कंपनीसाठी आणण्यात आला. देशांतर्गत कार्गो वाहतुकीला आता चांगला प्रतिसाद मिळतोय. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर पुणे महापालिकेकडून शहरातील जुन्या वाड्यांचं आणि इमारतींचं सर्वेक्षण करण्यात आलं. त्यामध्ये एकशे छत्तीस धोकादायक इमारतींची नोंद झाली आहे. त्यातील एकशे तीन इमारती धोकादायक म्हणून घोषित करण्यात आलेल्या आहेत. तर आतापर्यंत पाच वाडे उतरवण्यात आलेले असून तेवीस ठिकाणी तातडीची दुरुस्ती करण्याचे निर्देश देण्यात आले. पुण्यामधील रोहिडा किल्ल्याला राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आलंय. त्यामुळे आता शिवनेरी आणि राजगडाच्या धर्तीवर रोहिडा किल्ल्याला संवर्धन आणि संरक्षणासाठी पुरातत्व विभागाकडून विशेष आराखडा तयार करण्यात येणार आहे. लोणावळ्यामधील कैवल्य धाम इथं आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्तानं पस्तीस दिवसांचा योगाभ्यास आयोजित करण्यात आलेला आहे.
अंगुलियां आपके कंधों के ऊपर। आप देखिए,
खासदार श्रीरंग बारणे यांच्या हस्ते योगाभ्यासाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे.
सामने की ओर लाएंगे और कुहनियों को मिला लाएंगे। हमारे साथ कीजिए आप, हम लोगों के साथ।
एक पृथ्वी एक स्वास्थ्य यासाठी हा योगाभ्यास आयोजित करण्यात आला आहे.
अब धीरे धीरे कुहनियों को, कुहनियां आपकी नीचे की ओर और धीरे धीरे आपकी कुहनियां सामने की।
Zee चोवीस तास.